घरात उपयोगी पडणाऱ्या किचन टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नंबर एक, सकाळी ब्रश करताना कोलगेटमध्ये थोडी बेकिंग पावडर मिक्स करून ब्रश करा. असे केल्याने पिवळे दात साफ होतात. नंबर दोन, नेहमी तरुण दिसण्यासाठी दुधात खारीक पावडर उकळून प्यावे. नंबर तीन, पुदिन्याच्या पानांचा रस चेहऱ्यावर लावल्याने चेहरा मुलायम आणि कोमल बनतो. नंबर चार, रिकाम्या पोटी भुईमूग भिजवलेले कडधान्य खाल्ल्यास पायात ताकद वाढते. नंबर पाच, सफरचंद खाल्ल्यानंतर लगेच पाणी पिल्याने घशाचा कर्करोग होण्याची शक्यता असते. नंबर सहा, कोथिंबिरीचे सेवन केल्यामुळे पोटासंबंधित समस्यांपासून आराम मिळतो. नंबर सात, जर लहान मूल रात्री झोपत नसेल तर त्याला थोडे मध खाऊ घाला, ते लवकर झोपून जातं. नंबर आठ, चपाती बनवल्यानंतर ज्या डब्यात ठेवतात त्यात आल्याचा एक तुकडा ठेवला तर पोळ्या छान नरम राहतात. नंबर नऊ, लसूण सोलणं हे वैतागवानं काम असतं, यात खूप वेळ जातो, पण लसूण सोलण्याची ही सोपी पद्धत आहे. लसणाच्या पाकळ्या काढून घ्या. या पाकळ्या हवाबंद डब्यात कंटेनरमध्ये ठेवा, झाकण लावा आणि कंटेनर जोरात हलवा. लसणाची साल झटपट निघतील. नंबर दहा, इस्त्रीचा वापर करून तुम्ही कपडे पटापट सुकवू शकता. पावसाळ्यात कपडे सुकवण्यासाठी इस्त्री परिणामकारक ठरते. अर्धवट सुकलेल्या कपड्यांवर तुम्ही इस्त्री वापरू शकता, ज्यामुळे कपडे पटापट सुकतील. नंबर अकरा, बेसन लाडू करताना हरभरा डाळ भाजून नंतर डाळ दळून त्याचे लाडू करावेत. तूप कमी लागते आणि बेसन पटकन भाजले जाते. डाळ भाजल्यामुळे पौष्टिकपणा वाढतो आणि लाडू पचायलाही हलके होतात. नंबर बारा, पुरणाची किंवा गुळाची किंवा सांज्याची किंवा खव्याची पोळी करताना कणकेत किंचित सोडा घालावा की पोळ्या छान हलक्या होतात. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.